सो हे गाईज, कशा आहे तुम्ही सगळे लोक? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. गाईज, मी तन्मय तुपट, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या Youtube चॅनल, नाव आहे तन्मय तुपट Vlogging मध्ये. गाईज, माझा आजच्या कॉलेजचा पहिला डे असल्यामुळे मी आज सिव्हिल ड्रेस घालून चाललो. गाईज, पहिला डे कसा होतो हे जरा पाहूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वात अगोदर तर कॅन्टीनवर आलो आणि चहा पिला, तोपर्यंत याची वाट पाहिली. शेवटी हे आले दोन रिकाम टेकडे आले आणि बसलो याच्या गाडीवर, निघालो आम्ही कॉलेजला जायले. तर रस्त्यात लय ट्रॅफिक तर काही नाही लागत या रस्त्यानं, की आम्ही मारले होते शॉर्टकट. लाँग कटनं कुठं बसता म्हणलं, कॉलेजला लवकर जायचं आहे. कॉलेजचा टायमिंग माहीत नव्हता आणि आजचा कॉलेजचा पहिलाच होता, लेट काही व्हायचं नव्हतं, म्हणून लवकर लवकर जात होतो. हे आलं होतं शिवाजी सायन्स कॉलेजजवळ, आपण आहे शिवाजी Art कॉमर्समध्ये. तर थोडं समोर गेलो आणि हे आलं शिवाजी Art Commerce. दुसरं गेट तर बंद होतं पार्किंगचं, त्यामुळे वापस पहिल्या गेटवर आलो. हे आहे बाहेरचा नजारा पहा. आणि आम्ही एवढा लवकर आलतो की कॉलेजचे गेट पण नव्हते उघडले. कॉलेजमध्ये फक्त आमच्या तिघाशिवाय कोणीच नाही दिसणार तुम्हाला. आम्ही तिघंच होतो फक्त. शेवट अर्धा एक घंटा आम्ही तिघंच फिरलो. ही कॉलेजची शासकीय इमारत आणि इकडे लायब्ररी. त्यानंतर आलो ग्राउंडवरती, तर ग्राउंडवरती कोणीच नव्हतं. आणि तर त्या कॅन्टीनवर तर कोणी असलं म्हटलं तर कॅन्टीनमध्ये कोणीच नाही दिसलं. शेवटी कंटाळलो कंटाळलो आणि बाहेर चहा प्यायला जाऊ म्हटलं, कारण की इथची कॅन्टीन पण उघडली नव्हती. तर इकडे गार्डन बघितलं, गार्डनमध्ये पण कोणीच दिसलं नाही. आणि तिकडे जिओग्राफी डिपार्टमेंट होतं, त्यामध्ये पण कोणीच नाही दिसलं. तर एक तासाबाद एवढे जमा झाले. त्यानंतर क्लास माहीत नव्हता. आजचा दिवस असा खतरनाक होता की आम्ही B.Com वाले BAच्या क्लासमध्ये जाऊन बसलो, कारण क्लास कोणता माहीतच नव्हता. जेव्हा शिकवणं चालू झालं त्यावेळेस माहीत पडलं की क्लास कोणता आहे. त्यानंतर आलो पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये आता जावं म्हटलं रूमवर. रूमवर आल्या आल्या आमच्या मॅडमने केला स्वयंपाक आणि घेतलं दाबून जेवून. चला भेटू पुढच्या एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, take care, bye bye.